अंबरनाथ शहरामध्ये तहसीलदार कार्यालय व नगरपालिकेमध्ये कामगार दिन व महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला.
या आज महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मी सर्वांना शुभेच्छा देते. तसेच आजचा दिवस आपल्याला दाखवण्यासाठी ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, ज्यांनी अपार कष्ट सहन केले, प्रसंगी तुरुंगवासही सहन केला, त्या सर्वांचं स्मरण करून आज तुम्हाला सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. Thank you.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो. विजय असो.
मी बोललो मे डे, तुम्ही बोला जिंदाबाद. मे डे मे डे मे डे
जिंदाबाद. जिंदाबाद. जिंदाबाद.
हा साहेब, आज महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन आहे. आपण जनतेला काय शुभेच्छा आणि कामगारांना काय
च्या शुभ दिवशी अंबरनाथ शहरातील सर्व नागरिकांना मी 1 मे या महाराष्ट्र दिवसाच्या तसेच आंतरराष्ट्रीय कामगार दिवसाच्या शुभेच्छा देतो. अंबरनाथ हे शहर हे मुळात कामगारांचं शहर आहे. हे एक औद्योगिक शहर आहे. MIDC या शहराचं एक वैभव आहे आणि कामगारांनीच या शहराचा नावलौकिक वाढवलेला आहे. कामगार हे या शहराच्या विकासाच्या प्रारूपाचं एक महत्त्वाचं मॉडेल आहे. कामगारांना आणि शहरातील सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमामध्ये अंबरनाथ नगरपालिकेचे माजी नगरसेवक उमर इंजिनियर तथा माजी नगरसेवक सुनील वाघमारे या कार्यक्रमाला उपस्थित होते. माजी नगरसेवक सुनील वाघमारे यांना सन्मानपत्र देण्यात आले. स्वच्छता अभियान.